13,000 किलोचं सोनं आणि 5,000 कोटींच्या लाडूचा रोजचा खप, तरीही तिरुपती बालाजी आहे कर्जबाजारी. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण, चला जाणून घेऊया. तिरुपती बालाजी मंदिर हे भारतातील सर्वात श्रीमंत मंदिर आहे. भक्तांकडून येथे रोज हजारो किलो सोनं, चांदी आणि मौल्यवान दागिने अर्पण केले जातात. तरीही एक आख्यायिका अशी सांगते की बालाजी अजूनही कर्जात आहे. कुबेर आणि भगवान विष्णूंची ही कथा. कुबेर रावणाचा सावत्र भाऊ आणि देवांचा खजिनदार. विष्णूंनी लक्ष्मीशी विवाह करण्यासाठी कुबेरांकडून 14 लाख राममुद्रांचे कर्ज घेतले. भगवान विष्णूंनी वचन दिलं होतं की कलयुगाच्या अखेरीस हे कर्ज व्याजासह मी फेडेन. ही श्रद्धा आजही जिवंत आहे. म्हणूनच भक्तगण सोनं, चांदी, हिरे आणि दागिने बालाजीला अर्पण करतात, जेणेकरून भगवान व्यंकटेश्वर ऋणमुक्त होतील. आज तिरुपती बालाजी देवस्थानाकडे जवळपास 3 लाख कोटी रुपयाची संपत्ती आहे. 6,000 एकर वन जमीन, 7,636 एकर रिअल इस्टेट आणि 1,126 एकर शेती आणि देशभरात 535 एकर मालमत्ता. प्रत्येक वर्षी 1,021 कोटी रुपयांची देणगी आणि 500 कोटींच्या लाडूचा व्यवसाय येथे होतो. दररोज सुमारे 3 लाख लाडू बनवले जातात, ज्यातून प्रचंड उत्पादन मिळतं. भारतातील मंदिरांमध्ये सुमारे 4,000 टन सोनं आहे, जे अमेरिकन सरकारच्या तिजोरीपेक्षा तिप्पट आहे. पण तरीही भगवान व्यंकटेश्वर अजूनही कुबेराचं कर्ज फेडत आहे.